Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
विठुरायाच्या दर्शनासाठी जायचं चिंता नको, मध्य रेल्वेकडून विशेष ट्रेन, चांदूर रेल्वे स्टेशनवर सुद्धा थांबा. रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार ट्रेन क्रमांक शून्य एक दोन शून्य पाच नागपूर मिरज आषाढी विशेष गाडी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथून सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि मिरज येथे दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. तर ट्रेन क्रमांक ट्रेन क्रमांक शून्य एक दोन शून्य सहा मिरज नागपूर आषाढी विशेष गाडी अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मिरज येथून दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. तर ट्रेन क्रमांक शून्य एक दोन शून्य सात नागपूर मिरज विशेष गाडी पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथून सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी मिरज येथे पोहोचेल. ट्रेन क्रमांक शून्य एक दोन शून्य आठ विशेष गाडी एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मिरज येथून दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. या रेल्वेचा चांदूर रेल्वे स्टेशनवर थांबा राहणार आहे.